श्री स्वामी समर्थ मृत्यू येण्याआधी मनुष्याला मिळतात सोळा संकेत मनुष्याचा जन्म होताच त्यांचा मृत्यू निश्चित होतो देवानंही पृथ्वीवर मानव म्हणून जन्म घेतला आणि त्यालाही आपल्या प्राणाची आहुती द्यावी लागली कोणत्याही माणसाचा विकास होण्यासाठी नऊ महिने लागतात आणि तो नऊ महिने त्यांच्या आईच्या पोटात विकसित होतो आणि मग जन्म घेतो ज्या पद्धतीने विकसित होण्यासाठी नऊ महिने लागतात त्याचप्रमाणे एखाद्या व्यक्तीला त्यांच्या मृत्यूच्या सहा महिने आधीपासून त्याची लक्षणे दिसू लागतात माणसाचा मृत्यू जवळ आला असला तरी यमराज त्याबाबतही संकेत देतात आज आम्ही तुम्हाला मृत्यूपूर्वी अडळणाऱ्या या सर्व लक्षणाबद्दल सांगणार आहोत ही सर्व चिन्हे मिळाल्यावर माणसाने सावधान झाले पाहिजे हिंदू धर्माच्या मते जन्म आणि मृत्यू हा फक्त एक काळ आहे तर जीवन आधी दरम्यान आणि नंतर चालू असते हिंदू धर्मानुसार मृत्यू कोणत्याही असो त्याची प्रक्रिया सहा महिने अगोदर सुरू होते सहा महिने अगोदर मृत्यू टाळता येतो शेवटच्या तीन महिन्यापूर्वी केवळ देव किंवा मानवाचे चांगले कर्म मृत्यू टाळू शकतात हे लक्षात ठेवले पाहिजे की माणसाला मृत्यूची जाणीव फक्त सहा महिने अगोदरच होतो विकसित होण्यासाठी नऊ महिने परंतु विरळ होण्यासाठी सहा महिने म्हणजे तीन महिने कमी मृत्यूपूर्वी चिन्ह दिसतात पुढे जाण्याआधी तुम्ही स्वामीवर श्रद्धा असेल तर कमेंटमध्ये स्वामी समर्थ नक्की लिहा सोबतच हा व्हिडिओ एक लाईक करा आणि मित्रांना शेअर करा एक मानवी शरीराच्या सात चक्राचे वर्णन केले आहे पुराणात असा उल्लेख आहे की मृत्यूचा आवाज प्रथम मेंदूमध्ये नाही तर नाभीमध्ये येतो म्हणजे पहिला आवाज नाभी चक्रावर जाणवू शकतो मृत्यूचे आगमन प्रथम नाभी चक्रावरून कळते हे नाभी चक्र एका दिवसात तुटत नाही त्याची तुटण्याची प्रक्रिया दीर्घकाळ चालू राहते आणि जसजसे चक्र तुटते तसतसे जवळ येण्याची इतर लक्षणे जाणवू लागतात नाभीतून जन्मलेल्या व्यक्तीचा मृत्यू नाभीतून होतो समुद्रमध्ये असा उल्लेख केलेले आहे जेव्हा मृत्यू येतो तेव्हा तळहातावर असलेल्या रेषा स्पष्ट होत नाहीत आणि ते इतक्या अदृश्य होतात की त्यांना पाहणे कठीण होतो ते इतके हलके दिसतात की ते पाहणे त्यांच्यासाठी कठीण आहे मरत असलेल्या व्यक्तीला त्यांच्या आजूबाजूला काही सावल्यांचे अस्तित्व जाणवते अशा व्यक्तींना त्याचे पूर्वज आणि अनेक मृत्यू व्यक्ती दिसतात स्वप्न विज्ञानामध्ये असे वर्णन केले आहे की स्वप्नामध्ये कधीकधी आपल्या भविष्यातील घटनाचे संकेत देतात जसे की एखाद्या व्यक्तीला अशुभ स्वप्ने पडणे सुरू होते गरुड पुराणात नमूद केले आहे की जेव्हा मृत्यू अगदी जवळ येतो तेव्हा ती व्यक्ती आपल्या जवळ बसलेल्या व्यक्तीला पाहू शकत नाही अशा वेळी माणसाला यमदूत दिसायला लागतात आणि ते पाहून माणूस घाबरतो म्हणूनच जोपर्यंत जीवनचक्र चालू असते तोपर्यंत श्वासोच्छवास सरळ चालू राहतो पण जेव्हा एखाद्यांचा जवळ येतो तेव्हा त्याचा श्वास उलट दिशेने जाऊ लागतो गरुड पुराणानुसार मृत्यूच्या आधी एक रहस्यमय व्यक्ती त्याला दिसू लागते काही ना ज्वाला दिसता तर काही ना प्रकाश दिसतो जर एखाद्या व्यक्तीने हे पाहिले तर समजा की त्यांचा मृत्यू जवळ आला आहे अशा व्यक्तीच्या डोळ्यासमोर पुन्हा पुन्हा अंधार येतो उडताना बसताना किंवा प्रवास करताना डोळ्यासमोर अचानक अंधार येतो ही लक्षणे दोन तीन आठवडे कायम राहिल्यास ताबडतोबड योग आयुर्वेदाचा सल्ला घ्यावा आणि एखाद्याने ध्यानाच्या आश्रय किंवा चांगल्या डॉक्टरांचा सल्ला घ्यावा असेही मानले जाते की या अंधारामुळे रोगास कारणीभूत ठरल्यास चंद्रामध्ये विवरे दिसू लागतात त्याला वाटते की चंद्र दोन तुकड्यामध्ये आहे परंतु तसे नाही ज्या लोकांना मृत्यूचा अनुभव येतो ते लोक त्याची सावली स्वतःपासून वेगळे पाहू लागतात आयुर्वेदानुसार मृत्यूपूर्वी मानवी शरीरातून एक विचित्र वास येऊ लागतो हृदयविकाराचा झटका मेंदूचा झटका इत्यादी काही आजारामुळे याला मृत्यूची वास म्हणतात हा वास एखाद्या मृत शरीराच्या वासासारखा असतो की शरीर आतून जवळ जवळ मृत आहे डोळ्याची कमकुवतपणा हे देखील एक लक्षण आहे की जेव्हा एखाद्या व्यक्तीला आरशात स्वतःचा चेहरा दिसत नाही तेव्हा तो दुसऱ्यांचा चेहरा आहे असा भ्रम होऊ लागतो जेव्हा एखादी व्यक्ती चंद्र सूर्य किंवा अग्नीद्वारे निर्माण होणारा प्रकाश देखील पाहू शकत नाही त्यामुळे अशी व्यक्ती आणखी काही महिने जिवंत राहण्याची शक्यता आहे जेव्हा एखादी व्यक्ती पाण्यात तेलात किंवा आरशात आपले प्रतिबिंब पाहू शकत नाही किंवा प्रतिबिंब विकृत दिसते तेव्हा अशी व्यक्ती आणखी सहा महिने जगते ज्या व्यक्तीचा श्वास फारच लहान आहे आणि ज्याला शांती मिळत नाही त्याला जगणे कठीण आहे नाकाच्या असा एकमव व्यक्ती नाही ज्याचा श्वास खूप लहान असेल आणि त्याला शांती मिळत नसेल तर त्याला जगणे आहे अनु नासिका स्वराचे अवयव कोसळण्याचे लक्षण सामान्यत मृत्यूच्या दोन तीन दिवस आधी दिसून येते रात्र दिवस सतत श्वास घेणारी व्यक्ती फक्त उजव्या नागपुडीतून श्वास घेत असते असे म्हणतात ज्या व्यक्तीची विष्ठा लघवी वीर्य किंवा शिंखा एकत्र पडतात त्या व्यक्तीच्या आयुष्यात फक्त एक वर्ष उरते हे समजून घेतले पाहिजे जर वीर्य आणि डोळ्याचे कोपरे निळे किंवा काळे झाले तर पुरुषाचे आयुष्य एक महिना ते एक वर्षाच्या दरम्यान संपते जेव्हा एखाद्या व्यक्तीचे शरीर अचानक फिकट किंवा पांढरे पडते आणि वर लाल काहीतरी दिसू लागते जेव्हा समजावे की ती व्यक्ती मरण पावली आहे महिनाभरात होणार आहे ज्या व्यक्तीला अचानक निळे पिवळे इत्यादी रंग दिसायला लागतात आणि कडू आंबट वगैरे रस लटलाटू लागतात तो महिनाभरातच मरतो जेव्हा एखाद्या व्यक्तीचे तोंड जीभ कान डोळे नाक निर्जीव जातात तेव्हा असे मानले जाते की अशा व्यक्तीचा मृत्यू वेळदेखील जवळ आली आहे ज्या व्यक्तीची जीभ अचानक फुगते दातामधून पू बाहेर पडू लागतात आणि तब्येत बिघडायला लागली तर समजा त्या व्यक्तीला जगण्यासाठी फक्त काही दिवसच उरले आहेत जर रुग्णाच्या पोटावर गडद तांब्या रंगाचा लाल निळ्या हळदीसारख्या रेषा उमटल्या तर रुग्णाचा जीव धोक्यात येतो असे सांगण्यात आले आहे जर एखाद्या व्यक्तीने त्याचे केस आणि खूप ओढले आणि ते बाहेर पडले आणि त्याला वेदना होत नाही तर रुग्णाचे आयुष्य संपले आहे असे मानले जाते हाताने कानबंद करूनही आवाज येत असेल आणि अचानक लट्ट शरीर पातळ व आशक्त झाले तर महिनाभरात मृत्यू येतो साधारणपणे जेव्हा एखादी व्यक्ती त्याच्या कानावर हात ठेवतो तेव्हा त्याला काही आवाज ऐकू येत नाही परंतु ज्या व्यक्तीची शेवटची वेळ जवळ आली आहे त्याला कोणत्याही प्रकारचे आवाज ऐकणे बंदच होते मृत्यूच्या अवघ्या तीन चार दिवस आधी व्यक्तीला असे वाटते की आपल्या बाजू आजूबाजूला कोणीतरी आहे कुठली तरी सावली सोबत राहिल्याचा भास त्याला होतो असेही असू शकते की ती व्यक्ती आपल्या मृत्यू पूर्वजांच्या सोबत असल्याची जाणीव मृत्यूची सूचना आहे आणि ज जसा वेळ निघून जातो तो, तो त्याच्या नाकाची टिपं पाहू शकत नाही याचा अर्थ असा होतो की तो लवकरच मरण पावणार आहे कारण त्याचे डोळे हळूहळू वरच्या दिशेने वळू लागतात आणि मृत्यूच्या वेळी डोळे पूर्णपणे वरच्या दिशेने वळतात जर निळ्या रंगाच्या माशा माणसाला घेरायला लागल्या आणि माशा भोवतक वेळा त्या व्यक्तीभोवती राहू लागतात तर त्या व्यक्तीची वय फक्त एक महिना आहे असे समजावे घरातून बाहेर पडल्यानंतर दररोज एखाद्या कुत्रा तुमचा पाठलाग करू लागला आणि असे सतत तीन चार दिवस होत असेल तर तुम्ही सावधान राहण्याची गरज आहे आणि आठवडाभर डावा हात विनाकारण वळवळत राहिला तर मृत्यू झाला असे समजावे कोणत्याही कारणामुळे होऊ शकते अनेक वेळा तुमच्या लक्षात आले असेल की एखाद्या व्यक्तीचा डावा हात सतत वळवळू वल लागले किंवा शरीराचा कोणताही भाग मरू लागतो पण जर एखाद्या व्यक्तीचा डावा हात मुरगळला किंवा टाळू फुटला तर तोंडाचा वरचा भाग कोरडा होऊ लागतो त्यामुळे अशा व्यक्तीकडे फार कमी वेळ असतो तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा तसेच अशी माहिती नेहमी ऐकण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी